नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता का नाही आपण बऱ्याच प्रकारच्या रानभाज्या केलेल्या आहेत आणि त्याचा आपल्याला आपल्या शरीराला त्याचा आयुर्वेदिक फायदा सुद्धा मी भरपूर असं सांगितलेलं आहे. त्यातलाच रानभाजीचा प्रकार आहे का नाही आपण एक त्याची भाजी बनवणार आहे. तर ती भाजी म्हणजे कुठली आहे किंवा ती त्या भाजीचं नाव काय आहे तर ही आपण आजच्या रेसिपीमध्ये का नाही जाणून घेऊया. का नाही मी का नाही बनवणार आहे आजची रानभाजी म्हणजे का नाही अभईच्या शेंगांची भाजी. आता अभईची शेंगांची भाजी म्हटलं का नाही की ही रानभाजीचं एक घेवड्यातलाच प्रकार आहे. बघू शकता तुम्ही, अशा कवळ्या लुसलुशीत रानात गेली होती, येता येता दिसला बांधाला वेल त्याचा, मग म्हटलं चला घेऊन तर जाऊया, म्हणून ह्या अभईच्या शेंगा का नाही मी घेऊन आलेली. चांगल्या अशा कवळ्या लुसलुशीत इथं. आणि ही का नाही असं ह्याची फुलं का नाही अशी जांभळ्या रंगाची असतात आणि ह्याला का नाही असं म्हणजे जांभळ्या रंगाची गुलमोगराची कशी फुलं असतात तर त्या पद्धतीने ह्याला फुलं आलेली असतात. तर ह्याचा फायदा असा आहे का नाही, ही अभईच्या शेंगाची भाजी जर आपण खाल्ली का नाही तर आपल्या शरीरातलं का नाही हिमोग्लोबिन हे का नाही वाढवण्याचं काम करत असतं या, आपल्या शरीरातलं का नाही विटामिन्स वाढवण्याचं काम करतं या. म्हणजे असल्या भरपूर प्र प्रकारच्या का नाही आपल्या ह्या शरीराला असं फायदा येतं. तर आता ही बनवायची काहींना माहीत सुद्धा नसते की अभईची शेंग म्हणजे काय असते आणि ह्याची भाजी कशी बनवायची. तर आता ह्या जर आपल्याला रानभाज्या बघायच्या म्हणलं ना तर त्या गावाकडेच मिळतात, शहरात म्हणलं का नाही की त्या मग परसबागात आपल्याला लावावं लागतात. तर ह्या अभईच्या शेंगांचा वेल आहे ना आपल्याला असं बांधावरती जरी रानात लावायचा म्हणलं ना तरी पण येतो. आणि एखादी शेंग जरी अशी वाळल्यावर जरी ती पडली ना तर ती कुठं पण मनाने अशी पावसाळ्यात उगावली जाते. तर ह्या शेंगांची भाजी आपल्याला चांगली चटपटीत अशी का नाही चुलीवरती बनवायची, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत. तर ह्या भाजी बनवायला काय काय साहित्य लागतंय का नाही हे आपण बघून घेऊया. शेंगांची भाजी बनवायला एवढ्या चांगल्या अगदी अर्धा किलो तरी शेंगा असतील. आता ह्या रानातनीच आणलेल्या आहेत त्याच्यामुळे ह्याचं काय वजन बिजन काय केलेलं नाही. धरला वेल असं तोडला असं घेऊन आलेली, रानात थोडंसं काम होतं आणि घरी येता येता तेवढा नेमका येईल माझ्या नजरच पडला. म्हटलं चला वेळ सुद्धा भागती या, भाजी बी होती या आणि कुठल्या पद्धतीने करायची आणि आपल्या शरीराला काय फायदा येतं ते ह्या भाजीपासून आपल्याला कळतं या. तर एवढ्या शेंगा मी घेतलेल्या आहेत. आता इकडे घेतलंय मी घरचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, इकडे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, इकडं चवीपुरतं मीठ, थोडंसं हिंग घेतलेलं आहे आणि इकडं हळद, मोहरी, जिरं, तेल लागतं या, कढीपत्ता आणि कोथमीर सुद्धा आपल्याला लागणार आहे. ती हिथंच आहे आपल्या वावरात जवळच कोथमीर लावलेली, जशी खायला आपल्याला लागते ना त्या पद्धतीने लावलेली, लागायची तेवढीच आपली उपटून घ्यायची. इकडे लसूण लावले असल्यामुळे त्याच्यातच मेथीची भाजी सुद्धा टाकलेली. तर आता आपण एक मेथीची भाजी सुद्धा ताजी ताजी अशी बनवणार आहे. तर चला आता आपण सगळ्यात अगोदर काय करायचंय, ह्या अभईच्या शेंगा आहेत ना ह्या चांगल्या स्वच्छ धुवून घ्यायच्यात आपल्याला. आपल्याला ह्या शेंगा चांगल्या अशा धुवून घ्यायच्यात. खोलगट भांड्यात नेहमी का नाही आपल्याला कुठली बी वस्तू असू द्या, भाजी असू द्या, काही असू द्या, पण ही खोलगट भांड्यातच आपल्याला धुवून घ्यायची.
ह्या पद्धतीने आपल्याला ती धुवून घ्यायची. ह्या शेंगांना अशा शिरा सुद्धा असते, तर ह्या शिरा सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं. देठातनी तोडताना का नाही असा देठ आलेला असतो, ही पण आपल्याला काढून घ्यायचं आहे. भाजी एक नंबर चविष्ट असती. मुळात शेंगा दिसायला लय भारी दिसते आणि भाजी केल्यावर ते एकच नंबर असते. तर सगळ्या शेंगा मी धुवून घेते. आपण एका नाही आता चांगल्या धुवून घेतलेल्या आहेत. आता ह्याला का नाही बारीक चिरून घ्यायची आपण. आता जेवढी कवळी शेंगा असेल का नाही तेवढी शिजती पण पटकन, आणि निबार म्हणलं का नाही की मग त्याची पातळ भाजी सुद्धा होती. आता ही कवळी शेंग आहे, आता आपल्याला ह्या पद्धतीवरती चिरून घ्यायची. आणि ह्याच्या अशा शिरा काढायच्यात आपल्याला. जर एखादी निबार जर शेंगा असेल का नाही तरच त्याची शिर काढावी लागते, नाही तर कवळ्या शेंगाला अजिबात शिरा काढायला लागत नाही. तर ते बारीक बारीक आपल्याला काप करायच्या तर ह्याचं हा बघा बघू शकता तुम्ही. त्या पद्धतीने आपल्याला सगळ्या शेंगा चिरून घ्यायच्या. तर आपल्या चिरून झालेल्या आहेत. इकडं चूल पेटलेली, कढई ठेवायची आता चुलीवर. कढई चांगली गरम करून घ्यायची आपल्याला. आपल्याला आता ह्याच्यात घालायचं आपल्याला शेंगदाणा. शेंगदाणा चांगला आपल्याला भाजून घ्यायचे. तर चांगलं असं शेंगदाणा आपलं भाजलेलं येतं. घरचं शेंगदाणा असल्यामुळं का नाही असं दिसतं तर मस्त असं टरपाला ह्याची का नाही हा लाल अशी डाग पडले. तर आता हे शेंगदाणा आपण काढून घ्यायचं. मध्ये का नाही एक ते दीड चमच्याचा अंदाज तेल घालायचं आपल्याला. तेल पण लगेच गरम झालेले. एक चमचा जिरं टाकायचं. जिरं फुललं की एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी टाकली आपण की लगेच अर्धा पाऊण हिंग टाकायचे आपल्याला ह्याच्यात. घरची हळद आहे त्यामुळं अर्धा चमचा हळद टाकते. घरचा कांदा लसूण मसाला आहे, तिखट आहे म्हणून हे आपण जी पोहे खातो ना त्या चमच्याने एक चमचा घरचा कांदा लसूण मसाला, थोडंसं वाटलं तर थोडंसं वरती टाकते. कढीपत्ता. अभईच्या शेंगा चिरायच्या अगोदर सुद्धा आपण धुतलेल्या, आता तरी सुद्धा पाण्यातून काढायचं आणि त्या मसाल्यात टाकून द्यायच्यात आपल्याला.
करायला पण सोपी आहे, शिजायला सुद्धा पटकन शिजली जाते. शिजवून कुठलीही अशी शेंग करण्यापेक्षा का नाही डायरेक्टच आपण करणार आहे ही, कमी पाण्यामध्ये शिजली जाते. आणि मुळातच कापताना का नाही बारीक काप कापले तर त्याच्यामुळे लय वेळ लागणार नाही शिजायला. आता ही मसाले टाकले तर आपण चांगला असं ह्याला परतून घ्यायचे. शेंग आपली परतून झालेली बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यात आपल्याला टाकायचंय चवीपुरतं मीठ. चांगलं परत आपल्याला एकजीव करून हलवून घ्यायचंय. आता ह्याच्यात आपल्याला टाकायचंय पाणी. पाणी टाकायचं आपल्याला कमी. एकच तांब्या पाणी भरून घेतलेला मी, तांब्या भरून त्यातला एक अर्धा तांब्या मी पाणी घातलेले. आता ह्याच्या आपल्याला ठेवायचंय झाकण. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं. आता आपली शेंग शिजतोपर्यंत आपण इकडं भाजून घेतलेल्या का नाही शेंगदाणा कुटून घ्यायचं, म्हणजे त्याला आपल्याला कूट घालायला होईल. कुठले बारीक नाही करायचा, एकदम पिठासारखा करायचा नाही, थोडासा मोठवाडच ठेवायचा. म्हणजे त्या शेंगावर जरी टाकला का नाही की एक नंबर चव लागते आणि दिसायला बी लय छान दिसतंय. कसं कुठले म्हणजे शेंगत का नाही थोडासा मोठवाड कुठं असेल आणि दाताखाली एकदम शेंगदाणा जर आला ना की मग तर वेगळीच चव लागते. म्हणून आपण थोडासा लय बारीक पण नाही आणि लय मोठा पण नाही, असा मध्यम आपण एक नाही शेंगदाण्याचा कूट करून घेणार आहे. टरपाला सकट कुटायचं, कारण टरपाला सकट जर आपण शेंगदाण्याचं कुटलं ना तर त्याला का नाही भरपूर असं तेल सुटलं जातंय, म्हणून टरपाला अजिबात पाकवून टाकायची नाही.
मस्त असा बारीक होत राहिला कूट. खलबत्त्यात किंवा दगडाच्या खलबत्त्यात जेवढं तुम्ही शेंगदाण्याचा कूट कराल ना एवढं त्याला तेल सुटलं जातं. मिक्सरला गरदराने फिरवलं की त्या शेंगदाण्यातलं तेल उडलं जातं या. मग असं शेंगदाण्याचं तेल जर सुटत असेल तर आपण कुठली बी भाजी करताना का नाही आपण जे तेल वापरतो का नाही ही कमी प्रमाणात आपल्याला तेल लागतं. मग शेंगदाणा आपलं कुटून झालेलं आहे तर बघा, लय पण बारीक नाही आणि लय पण मोठा नाही. आता हे आपण बाजूला ठेवते आणि थोडीशी कोथिंबीर उपटून घेते. जवळच हे चार काड्या घेतल्या तरी भरपूर झाल्या. कोथिंबीर आता आपल्याला घेतल्यात मी चार काड्या इथल्या ताज्या ताज्या. आता इकडे आपली शेंग झाली का बघूया. मस्त अशी शेंग आपली अर्धा तांब्या पाणी मी ओतलं होतं या. शिजली का बघू आपण. एकदम गाळ झालाय बघा. हा बाबा, कमी पाण्यात एकदम. आता मस्त ही शेंग झालेली आपली. खुडून घेतलेली ही आपल्याला आता धुवून घ्यायची. मस्त अशी शेंग झाली आपली. तेल सुद्धा बघा कसं सुटलेलं आहे, एकदम कमी तेल टाकलं होतं मी. मस्त असं कढईला तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला टाकायचं शेंगदाण्याचा कूट. एका वाटीचा शेंगदाण्याचा कूट आपल्याला एवढा खपला नाही म्हणजे जास्त होईल. आता ही चांगला असं आपल्याला परतून घ्यायचंय. अशी आपली शेंग ही परतून झालेली. आता ह्याच्यात ही कोथिंबीर टाकायची आपल्याला. परत एक जीव करायचा, मस्त असे हलवून घ्यायची ही. आणि दोन मिनिटं आपल्याला परत ह्याच्यावरती झाकण ठेवायचं. अशी आपली शेंग तयार झालेली बघू शकता, एकदम गवारीच्या शेंगागतच मस्त अशी शिजलेली सुद्धा, वास सुद्धा छान येतोय. तर दादा चल चव घेऊन दाखवतो. वाढू का जेवायला?
वाडकी.
बस जेवाय बस.
या मंडळी जेवाय आमच्या आईने बघा अभईच्या शेंगांची भाजी बनवली. तुम्हाला चव घेऊन दाखवतो कशी झाली ते सांगतो.
चांगली होती अरे, गवारीच्या शेंगागत करायची, एकदम टेस्ट लागते. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यातच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या अभईच्या शेंगांनी का नाही आपल्या शरीरातलं का नाही हिम हिमोग्लोबिन वाढवण्याचं काम करत असतं, रक्तशुद्धीकरण करण्याचं काम करत असतं ही. तर ही आयुर्वेदिक भाजी का नाही अशा ह्या रानभाज्या आपल्या शरीराला का नाही म्हणजे आता खाणं काळाचीच गरज आहे आपल्याला. आता जेवढ्या तुम्ही रानभाज्या खाचाल तेवढ्या आपल्या शरीराला का नाही आयुर्वेदिक असं फायदा होत असते. तर म्हणून तुम्ही बी खात चला, आपल्या लेकरा बाळांना सुद्धा घालत जा. कशी काय झाली रे?
एकच नंबर. अगं गवारीच्या शेंगावानीच लागते या.
हा ना,
हा तू पण खा की.
हो खाते की. या आपण दोघं एका ताटात जेवूया.
हम्म.
शिजली एकदम, अर्धाच तांब्या मी पाणी ओतलेलं तरी सुद्धा चांगली अशी शेंग शिजलेली, मस्तच अशी तिखट मीठ एकदम बरोबर झालेलं आहे. कुणी सुद्धा ही शेंग बघितली तर म्हणणार नाही की ही रानातून बांधाला उगवलेल्या येल्याच्या शेंगा तोडून आणून केलेले कालवण म्हणून. एकच नंबर भाजी झालेली आहे. आवडली का तुला?
आवडली की?
हा ना,
हम्म.
भारीच. हा
हम्म. कूट टाकल्यामुळे तर अजून चव वाढली.
अजूनच चव वाढली. आणि असं ही मोठवाड कुठ कुठल्यामुळं कसं दाताखाली येतून
हो भारी लागते.
टेस्ट लागते ना.
हम्म.
अगदी घरात म्हणा वावरात म्हणा काहीतरी कालवणाला नसलं पटकन आणलं वेळ भागून निघते या. लहान मुलांच्या डब्यावरती दिलं का नाही तरी सुद्धा जाते आपल्या रोजच्या भाजीत म्हणा डब्यावरती म्हणा, हे चालतंय दिलं तरी. तर चला मंडळी, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ही अभईच्या शेंगांची भाजी कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन भाजी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.